वर्क फ्रॉम होमच्या साईड इफेक्टमध्ये किंवा जे आपण काही बैठे काम करतो आहे, दिवसभर अनेक तास आपण एकाच जागी बसून राहतो, त्यामुळं आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम होतात. त्यात आपण तिसरी सिस्टीम आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीम किंवा आपली श्वसनसंस्था. आता आपण जर दीर्घकाळपर्यंत एकाच जागी बसून राहणार असू तर जसं एक्सरसाइज केल्याने आपल्या मसल्स ग्रो होतात, मसल्स चांगल्या स्ट्रॉंग होतात, त्या पद्धतीने आपल्या लंगची कॅपॅसिटी पण वाढत असते. परंतु आपण जर एकाच जागी जर अनेक वेळ जर दीर्घकाळ जर बसून राहिलो तर लंगची कॅपॅसिटीसुद्धा कमी होते आणि आपण एकाच जागी बसून राहिल्यामुळं आपण खूप शॅलो ब्रिदिंग करतो आणि खोलवर श्वास पण घेत नाही. आता हे न केल्यामुळं काय होतं, आपल्या रक्तामध्ये तितक्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळत नाही आणि आता ऑक्सिजनच जर कमी पडला तर ऑक्सिजन हा प्राणवायू आहे, त्यामुळं तुम्हाला लिथर्जी, थकवा ह्या सगळ्या गोष्टी जाणवतीलच. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण दीर्घकाळपर्यंत बसून राहिल्यामुळं पोट वाढायला लागतं, वजन वाढायला लागतं आणि हे वाढल्यामुळं आपल्या लंग्स तितक्या प्रमाणामध्ये एक्सपांड होत नाहीत आणि त्यामुळंसुद्धा आपल्याला तेवढ्या प्रमाणामध्ये आपलं ब्रिदिंग होत नाही आणि संपूर्ण शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता निर्माण होऊन चिडचिडेपणा, थकवा, इरिटॅबिलिटी हे सिम्पटम्स जाणवू शकतात. आता हे सगळं टाळायचं असेल तर रेग्युलर हलक्या ॲक्टिव्हिटी नक्की करा, त्यासोबत थोडंसं डीप ब्रिदिंग, प्राणायाम, अनुलोम विलोम केलं तर नक्की फायदा होईल. धन्यवाद.